ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या जीर्णोद्धाराच्या कामामध्ये अडथळे आणून यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांवरती खोटेनाटे आरोप करत असल्याच्या निषेधार्थ वंशजा विरोधामध्ये गुरुवारी 17 एप्रिल रोजी शहरामध्ये बंद आणि मोर्चा काढणार आहोत, अशी माहिती घनश्याम शेलार, बाबासाहेब भोस, पोपटराव खेतमाळीस आणि गोपाळराव मोटे यांनी दिली आहे. मंदिर जीर्णोद्धाराच्या मुद्द्यावरती भूमिका मांडण्यासाठी प्रमुखांनी मंगळवारी काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. ग्रामदैवत श्री संत शेख मोहम्मद महाराजांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. आयुष्यभर वारकरी संप्रदायाचं काम केलं. योग अभ्यासक असल्यानं योगीप्रमाणे महाराजांनी संजीवनी समाधी घेतली, परंतु अमीन शेख हे त्यांचे वंशज असल्याचे सांगतात. याबाबत न्यायालयानं विचारल्यानंतर त्यांना एकही पुरावा सादर करता आला नाही. असे असताना मानकरी आणि गावकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्वीचे शेख मोहम्मद बुवा देवस्थान नावानं असलेलं ट्रस्ट मोडीत काढून सुफी संत शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट नावानं स्थापना करण्यात आली आहे. या ट्रस्टची नोंदणी तात्काळ रद्द करून जीर्णोद्धाराच्या कामामधील अडथळा तातडीनं दूर करण्यासाठी प्रशासनानं ठोस भूमिका घ्यावी, या मागणीसाठी गुरुवारी 17 एप्रिल रोजी शहरामध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. तसेच धरणे आंदोलन आणि बेमुदत गावबंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती शेलार आणि भोस यांनी दिली आहे. तर शहरामध्ये वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चाला बंडातात्या कराडकर, माणिक महाराज मोरे आणि माऊली महाराज कदम उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत.
श्री क्षेत्र श्रीगोंद्याचे ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज यांनी हे संत तुकाराम महाराज समकालीन संत यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. जीवनभर पंढरपूरची वारी आणि अभंगवाणी, योगसंग्राम, अनेक साहित्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम केलं. त्या महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी अनेक वर्षापासूनचे त्या ठिकाणी प्रयत्न आहेत. मात्र या ठिकाणी पूर्वीचं जे देवस्थान होतं किंवा त्याचं ट्रस्ट होतं ते ट्रस्ट बदलून संत शेख मोहम्मद महाराज देवस्थान जे होतं त्याच्याऐवजी सुफी संत हजरत शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्ट अशा प्रकारचं ट्रस्ट स्थापन केलं गेलं आणि हे ट्रस्ट, त्या ट्रस्टचे अध्यक्ष मंदिराच्या जीर्णोद्वारामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या प्रकारचे लिटिगेशन निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं या मंदिराच्या निर्माणामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. भाविक भक्तांची मोहम्मद महाराजांचं मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासूनची असल्यामुळं या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठीचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. सर्व प्रयत्न करून झाले. तालुक्यातल्या नेत्यांनी, मुस्लिम धर्मीयांनी, हिंदू धर्मीयांनी एकत्र बसून अनेक वेळेस प्रयत्न केले, प्रशासकीय यंत्रणेने देखील प्रयत्न केले. मात्र या जीर्णोद्धारामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष अमीन शेख हे अडथळा निर्माण करत असल्यामुळं जनभावनेनं या ठिकाणी आता आंदोलनाचा रेटा निर्माण करून त्या ठिकाणी गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बेमुदत धरणं आणि बेमुदत गावबंदचा निर्णय देखील या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि ते आंदोलन गुरुवारी होणार आहे. या आंदोलनाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी बंडातात्या कराडकर, तुकाराम महाराजांचे वंशज माणिकप्पा मोरे आणि माऊली कदम, छोटे माऊली हे महाराज मार्गदर्शन करणार आहेत. तालुक्यातले सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी ही सगळी मंडळी आणि सगळे राजकीय नेते या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाजाला आणि वारकऱ्यांना करतो. धन्यवाद.
असं सांगण्यात आलंय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.